या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सृष्टी नगरात दत्त जयंतीचा दिमाखदार उत्सव. पोगुल स्पिनिंग मिल परिसरात भाविकांची मोठी गर्दी. दत्त जयंती निमित्त पोगुल स्पिनिंग मिल परिसरातील सृष्टीनगर इथं दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. परिसरातील भाविकांनी सकाळपासूनच मंदिरात मोठ्या संख्येने हजेरी लावून दर्शन घेतलं. दत्त मंदिराचे विश्वस्त श्री श्रीनिवास पोगुल यांनी दिलेल्या माहितीनुसार दंडवते महाराज यांच्या प्रेरणेनं या मंदिरातील दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना कांची कामाक्षी पीठाचे शंकराचार्य यांच्या हस्ते विधिवतपणे करण्यात आली होती. मंदिरात दररोज नित्यपूजा, अर्चा आणि धार्मिक कार्यक्रम नियमितपणे पार पडत असतात. यंदाच्या दत्त जयंतीनिमित्त विशेष पूजा, अभिषेक, आरती आणि भाविकांसाठी प्रसादाचं आयोजन करण्यात आलं. स्थानिक रहिवाशांसह अनेक भक्तांनी श्रद्धेनं सहभाग घेतला. या कार्यक्रमाला गोरखनाथ गोळी आणि सचिन ताळा यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. भक्तांनी या आयोजनाचं कौतुक करत मंदिर समितीचे आभार मानले.
मी श्रीनिवास मोगलाप्पा पोगुल आहे. आमच्या वडिलाचं नाव आहे मोगलाप्पा बैराम पोगुल. आमच्या वडिलांनी दंडवते महाराज त्यांच्या त्यांच्या याच्यामुळे घेऊन हे स्थापना केलेली आहे. 1981-82मध्ये हे स्थापना केलेलं आहे. आणि शंकराचार्य महाराज इथं सगळं सेवेला 3 महिने इथंच मुक्काम होते त्यांचे मोठे शंकराचार्य.
कुठल्या साली स्थापन झालं याचं?
1982मध्ये.
हां.
82.
नाही नाही.
तुम्ही सांगा त्याला.
हां, 1981-82मध्ये.
महिना काय आठवतं का तुम्हाला काय?
महिनाच वगैरे काय <laughs> आठवत नाही.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
हां. आणि शंकराचार्य महाराज इथं वास्तव्याला होते.
हां.
सगळं ते आदी शंकराचार्य मोठे महाराज, हां, त्यांच्या हस्ते जवळजवळ 6 महिने इथं पूजा वगैरे सगळं झाले.
हं. अच्छा, अच्छा.
आमचं गेस्ट हाऊस, बंगला सगळं होतं. सगळं हे आमच्या मोगलाप्पा बैराम पोगुल हे आमचं ट्रस्टीचंही देवस्थान आहे दत्त महाराजांचं.
हं.
आणि दंडवते महाराज त्यांच्या हस्ते श्रीची स्थापना झालेली आहे.
अच्छा.
हां.
पुढं काय याचं काय नित्य सेवा काय घडते का?
हां, नित्य सेवा वगैरे तर चालते, सगळं चालते, पूजापाठ चालते. दर आपल्या पौर्णिमेला जे दत्त जयंतीला पूजा जाते, होम होते, हवन होत आहे आणि दररोज पूजा होत आहे.
अच्छा. Thank you.
हे आमचं ट्रस्ट आहे. हे आमचं श्रीनिवास मोगलाप्पा पोगुल बैराम बाळगला पोगुल चिल्ड्रन्स ट्रस्ट म्हणून हे ट्रस्ट आहे.
तसं.
त्या ट्रस्टाचं हे सगळं देवस्थान आहे.
याचं उत्पन्न काय आहे का असं?
नाही, उत्पन्न वगैरे काय नाही, आम्ही आम्ही सेवा करतो, सेवाचं.
याचं नियोजन कसं करता?
हां.
नाही, नियोजन कसं करता? रोजचा खर्च हे
नाही, आमचा स्वतःच्या सगळ्या याच्यामधून आम्ही करतो. आणि भक्त लोक सगळं आपले देणगी वगैरे दर पौर्णिमेला देतात.
अच्छा.
आणि बाकीचे सगळं आम्ही सगळे अरेंजमेंट करून सगळं हे करतो.
अच्छा.
Thank you.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.